श्री साईनाथ सेवा समिती व श्री साईबाबा मंदिराचे संस्थापक अध्यक्ष, माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नईबागकर यांची जयंती व स्मृतिदिनानिमित्त श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे यांच्या संस्थेतर्फे साईनाथ मंदिर हॉल परिसर, वर्तकनगर, ठाणे येथे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै रोजी साई चरित्र पठण करण्यात आले. सव्वीस जुलै रोजी या ठिकाणी दहा ते पाच वाजेपर्यंत आर एस एस जनकल्याण समिती यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी रक्तदान केले. त्याचबरोबर सत्तावीस जुलैला या ठिकाणी पाच वाजेपर्यंत नागरिकांसाठी मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. नेक्ट्रो हे Nector Hospital, bringing health to life, Doctor Venkatesh Belagave, Doctor Nikhil Kadam, Doctor Yogesh Patil, Vartaknagar, Thane यांच्या सहकार्याने आयोजित शिबिरामध्ये E C G, B M D, sugar तसेच ब्लड प्रेशर, हाडांचे तज्ज्ञ, एम डी मेडिसिन डॉक्टर ह्या तपासण्या या ठिकाणी करण्यात आल्या. तसेच डॉक्टर नितीन देशपांडे, डॉक्टर प्राजक्ता देशपांडे, मानपाडा मखमली तलाव, ठाणे यांच्या सहकार्याने आयोजित या शिबिरामध्ये जनरल सर्जन तसेच स्त्रीरोगतज्ञ, हृदयरोगतज्ञ, मोतीबिंदू तपासणी करण्यात आली. तसेच रेटिना पडदा तपासणी करण्यात आली. काचबिंदूची तपासणी देखील करण्यात आली. तसेच लहान मुलांचे डोळे तपासणे, डायबेटिक डोळे सरळ करणे, रेग्युलर डोळे तपासणी, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, चष्म्यांमध्ये विशेष सवलत देखील देण्यात आली. या सर्व शिबिरांमध्ये मुख्य आयोजन श्री साईनाथ सेवा समितीच्या पुढाकाराने साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर, त्याचबरोबर अध्यक्ष मंगेश नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, उपाध्यक्ष नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त अशोक सुर्वे, हरिमाळी, श्रीमती अपर्णा जाधव इत्यादींचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी पत्रकारांशी बोलताना साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
फोन नंबर नाही, मला फोन पाहिजे.
वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समिती मंदिर ठाणे मंदिराचे संस्थापक अध्यक्ष श्री बळीभाई नईबागकर यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे सेहेचाळीस रोजी मुंबई येथे झाला. त्यानंतर त्यांनी आपली कारकीर्द वर्तकनगर ठाणे येथे एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून सुरुवात केली. त्याच दरम्यान त्यांनी ग्रामपंचायतीपासून ते नगरसेवक हा सर्वसाधारण काळ साधारण तीस ते पस्तीस वर्ष या ठिकाणी नगरसेवक म्हणून त्यांनी आपली ख्याती निर्माण केली. त्याच दरम्यान त्यांनी श्री साईबाबा मंदिराची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली स्थापन केली. अशा प्रकारे त्यांनी सतत एकोणचाळीस वर्ष श्री साईनाथ मंदिराचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी काम सांभाळले. अचानक एकोणतीस जुलै वीसशे चोवीसमध्ये त्यांचे देहावसान झालं. त्यानिमित्ताने आज श्री साईनाथ सेवा समितीतर्फे बावीस जुलैपासून एक जयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला. त्याच दरम्यान आमचे सर्व संस्थेचे विश्वस्त कर्मचारी वर्ग, सेवेकरी वर्ग यांच्यातर्फे त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानिमित्ताने बावीस जुलैपासून श्री साईचरित्र पठण चालू केलेले असून त्यांच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी आज समितीतर्फे हा कार्यक्रम एकोणतीस तारखेपर्यंत चालू राहणार आहे. त्या प्रकारे इथे येणाऱ्या प्रत्येक भक्तांचे व रहिवाशांचे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी, ई सी जी असे वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिर येथे चालू असून काल रक्तदान शिबिरसुद्धा झाले. अशा प्रकारे साईनाथ सेवा समितीतर्फे त्यांना श्रद्धांजली वाहण्याचे काम आमची सर्व साईनाथ सेवा समिती, विश्वस्त मंडळ, मित्रपरिवार येथे सर्वजण येथे काम करत आहेत.